तू होतीस म्हणून मी होतो, तू होतीस म्हणून मी होतो. आता तू नाहीस, आता तू नाहीस तर मी कसा असेन?
मला वाटलं नव्हतं की तू मला ह्या गोष्टी बोलायला भेटणार आहेस ते.
गंधार, आपण खूप प्रयत्न करूनही गोष्टी वर्कआउट होत नव्हत्या.
श्वेता.
निदान मी त्याच आशेवर उद्याची वाट पाहत राहतो ना.
पण ज्या दिवशी माझा फोन येत नाही त्या दिवशी निराश होऊनच रात्र काढतोस ना.
सोपे नाही असे पुन्हा भेटणे, जसे सूर्यास्ताने प्रतिबिंबाला वेगळे करणे, जसे सूर्यास्ताने प्रतिबिंबाला वेगळे करणे आणि सागराने सरितेला निरोप देणे, आणि सागराने सरितेला निरोप देणे.